काय करावं मग, एवढे राजोट्या बाजत नाहीत बरं खरं ना, लय राजोटे धंदे झाले हे. हा कुठे गेली तर सांगून गेली नाही मला लागे. हा घरी गणपती बसेल, आरती राहिली, समजा राहिलं म्हणे आज गणपती जीव घालू म्हणे. हा अर्धा निम्मा स्वयंपाक केला, अर्धा निम्मा स्वयंपाक तसंच पडू दिला आणि भुरकून नवऱ्याच्या गाडीवर बसली आणि चुरकून चालली गेली. एवढ्या राजोट्या तर बाई आपण जन्मात नाही पाहिला. आतापासून एवढा राजोटा धंदा तर माय पुढे तर काय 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 हुंगती की नाही हुंगत आम्हाला. आपलं पोरगच सांगून नाही गेला ना उलस. बरं गेलं तर ना म्हणलं ना कुठे चालणार आहे, तसं नाही म्हटलं की ते योगिता मा संग येऊन राहिली का कुठे आम्ही चाललो आई का येतो आई का काही सांगणं नाही, पुसणं तर दूरच दूर, सांगतही नाहीत. हा अर्धा स्वयंपाक राहिला तसाच आणि चालली गेली. आता हा स्वयंपाक का तिच्या मायबापीन करतात काय? जाय तिकडे, मी नाही करत. सांगून गेली असती तर केला असता. हा एवढं कोणतं अर्जंट काम आलं? माय बाई मस्त गेली ना, पण मला सांगलं नाही. घरी गणपती जेवण आहे आज. हा गणपती जीव घाला लागते, थोडा धंदा राहते का? जाय तिकडे, मी मा गणपतीचे करतो, तू स्वयंपाक कर, गेदाई गणपती जीव घाल म्हणा. आवरत नाही काऊन कल्ला करून राहिली वा, घरी देव बसेल आणि तुला काय होत तमाशा करायची पडली? गेली गेली का कुकडे गेली? नवऱ्या संगच गेली तिच्या. येईन अशीन काही काम का समजा तुला सांगाच लागते का काय अशीन त्या दोघं इथलं? जर मुकही राहा आपण निरा निरा निरा, तू तर निरा निरा घर डोक्षर घेता माय बाई. गेली गेली गेली, आता गेली असतील ते दोघं जण कुठी का समजा तुला सांगाच लागते का निरा? आता माय बाई देव का बाई त्या दोघांचं काम असं कोणतं काम आहे दोघांचं? हा माय देव का बाई तुम्हाला सांगलं का काही? तुम्हाला माझी शपथ आहे, सांगा कुठे गेले ते दोघं जण? हा एवढी धावपळ करत घरी गणपती जेवण आहे, लेकराला जायला बोलावलं, हा अन हे चालली गेली, कोणतं अर्जंट काम आहे तुम्हाला सांगून गेली वाटते नाही? माय अभद्र धंदे करायला गेली का नाही? काय आहे का तिला दिवस दिवस? हा काय गोळ्या गिळ्या खायला गेली का दवाखान्यात गेली? देव का बाई तुम्हाला माझी शपथ आहे, खरं सांगा तिने तुम्हाला जर काही सांगलं असेल तर. धन्य हो माय, तो मन तो सारखं आहे, कुकडी पैते. अव मले काले सांगून गेले ते, आणि तू काय इतक्या दूर चालली? आता 8 दिवस नाही झाली तिची पाळी झाली, गणपतीच्या पहिले झाली ना तिची पाळी, का अक्कल गहाण ठेवली का त्यानी? रा मी पण काही बडबड बडबड करत राहते. पाहिलं नाही का हरतालिकेच्या आधील्या दिवशी तिचा 5वा दिवस होता ना? हा आपण म्हटलं ना की बरं झालं बाई आटपलं, गणपती साजरे होतात आता आणि हरतालिका साजरे होते, आणि मग 4-5 दिवसातील दिवस राहिले काय? काही बडबड करते ना, तोंडात आले तशीच बोलते काही मॅटासारखी निरा. हो हो मग काले गेले? तुम्हाला सांगून गेली का काही? मला सांगलं नाही ना. आता स्वयंपाक खुले सारखं स्वयंपाक करून राहिली मला, असं सकून बसून असं नाही म्हटलं ना की मी अति जातो का तती जातो. आणि लगे सांगा बरं आता घरी किती मोठा धंदा पडला. हा 15 लेकरं जमा करून आणले म्हटलं, मला म्हणे जेवढे लेकरं येते नाही तेवढे बोलवा. म्हटलं पाय माहिती किती हरी काय इले. मी समजा गावात हिंडली काल संध्याकाळी, हा की सकाळी आमच्या घरी जायला जा, सकाळी आमच्या घरी जायला जा, लवकर करतो. आता तुम्हाला माहित आहे 12च्या दिवशी सारा गावात बंगता असतात, सगळेजण आपापल्या घरी लेकराला बोलावतात. मग उशिरा बोलावले की लेकरं जेवतात का काही? स्वयंपाक उठते का मग? हा मी आईला म्हटलं होतं बरं, म्हटलं बाय भरं भरं कर, आणि सगळ्यात पहिले आपण लेकराला बोलाव म्हणजे आपल्या घरी लेकरं पोटभर जेवतात. आता हो म्हणे ना म्हणे साजरी ओन लगे पहिली कुकडे पहिली तर.
काय झालं? काय कल्ला चालू आहे हा?
काही नाही, जाय व चहा असेल तर आण त्याला शिंगलभर.
हा, राजू कुठे गेला? गाडी नाही त्याची?
राजूच नाही, तुमची सुनबाई गेली. कुठे गेली तर सांगून नाही गेली. घरातल्या लोकांना सांगणं का पुसणं तर दूरच दूर, अति जाऊ का तती जाऊ, सांगते तयार नाही. तुम्ही तर म्हणता लय साजरी सून आहे माई, मा शब्दाबाहेर नाही. हा सांगलं का तुम्हाला सुनीन जोडा पोरांतरी तरी सांगितलं का कुठे गेले म्हणून आज? हा एवढ्या धावपळीत साडे लेकरं बोलावून आणले माझ्या आले 12 वाजता आमच्या घरी जेवायला या, आणि तुमची सून अर्धवट स्वयंपाक केला आणि चालली गेली कुकडे गेली तर. हा आता घरात गणपतीचा हार करणं, दुर्वाचा हार करतो म्हटलं म्या. हा काल एवढा मोठा दुर्वा आणला, 21 दुर्वाचा हार करतो म्हटलं आज गणपती जेवते तर. हा मग उठवायच्या दिवशी होतही नाही तर मला त्या धंदा करू का ताईचा स्वयंपाक करू मी अर्धा राय? हा
मग गेले असतील कुठे, काही काम आठवलं आलं असेल ते. मी एवढं का बाय फाटल्यासारखं अड लावून राहिली? आरामशीर बोल ना जराशी. घरी गणपती बसेल आहे ना, शांतता ठेवा ना जरा. आली का अंगात?
आता तू मुकारा, तू तोंड नको सुरू करू तुला. जाय होय आण वा, जाय वरत नाही छान त्याले आणि बस झालं. गेले गेले, जाऊ दे गेले तर. तुला नशीन करायचं तर राहू दे, पळू दे. आपोस तिकून आल्यावर ते करीन. आणि किती वाजता गणपती जीव घालू तुला काही घेणं नाही, बोलूही नको आणि करूही नको. नाही मी तर करतच नाही स्वयंपाक. ती मला सांगून गेली असती ना तर मी सबंध केला असता. हो, अशी ना तिला कोणतं काम असेल तर मी नाही म्हणत, मला विचारू नको पण सांगून तर जाय. हा मी काय म्हणत नाही की मला तू हागलं मुतली गोष्टी विचार, पण सांग तर खरी. हा मग तू सांगून नाही गेली तर मला माहित नाही तू घरी आहेस की नाही आहेस. मग आता मी मा करत बसतो, माझ्यानं स्वयंपाक गिपाक काही होत नाही.
देव का बाई?
तू मुकार आहे, आपस करते. <laughs> किती छान आहे ना, आपण बरं झालं ना लवकर गेलो. बापरे म्हणजे किती बरं, आपण तर 10 मिनिटं जरी लेट झालो असतो तर हे सुद्धा चाललं गेलं असतं ना बाई. आणि किती किती छान मिळाला सेट. सेट बघितला का? वा, मला तर खूप आवडला है ना. अरे रंग काय सुरेख मिळाले, जसे पाहिजे होते तसेच. मला असे ब्राईट रंग पाहिजे होते आणि तसेच मिळाले. हो ना हो? मी खूप खुश आहे. वा वा, एवढा इशाऱ्यावर नाचणारा नवरा भेटला, खुश काऊन नसशील? काय झालं आई, काय झालं? तू तर घरून जात जास तो आईले तो बाबाले काही सांगत जास की नाही सो की अति चालली का तती चालली? हा काय आम्ही घरात माणसं हाव का पुतळे हाव? काही विचारणं तर दूरच दूर, पण सांग ना एवढं कोणतं अर्जंट काम आलं तर तुझे अर्धा स्वयंपाक टाकून चालली गेली लागे? हा येतो आई अति जातो आई असं सांगायला तुला टाइम नाही भेटला? एवढं कोणतं अर्जंट काम आलं होतं तुले? आणि आजच आज गणपती जेवून राहिला, घरी लेकराला जायला बोलावलं आणि आजच तुला लागे कुकडे जायचं होतं. मग आज जेवण नव्हता घालायला लागत गणपती, हिंडून यायला लागत होतं. हा मग घातला असता संध्याकाळी एक जीव, नाही तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी जीव घातला असता, काही घोर नाही. हा
आई.
तू मग काय तिला विचारून राहिली मी का हो? एवढा स्वयंपाक अर्धा टाकून कुठे गेली एवढी? इतकं अर्जंटचं काम आलं तर तुला तर मग कामच करायला लागत होतं त्या अर्जंटची. संध्याकाळी जीव घातला असता गणपती, तुला संध्याकाळी जाता नसता आलं गणपती जेवल्यावर, लेकरं गिकरं जेवल्यावर काही तुला कोण अडवलं नसतं. हा शांततेने जावं लागत होतं दुपारचं, संध्याकाळचं, सकाळी जावं लागत होतं. एवढं अर्जंटचं काम काय आलं की तुला आता धावपळ करत जावं लागलं? ते मी ना आई ते आज गणपती जेवून राहिला ना, मस्त आपल्या घरी लहान लहान लेकराची पंगती आहे, म्हणून म्हणून आपल्यासाठी नऊवारी साडी आणायला गेली होती भाड्याने. मग राती काऊन नाही आणलं? तुला लुगडं घालायचं होतं आज गणपती जेवून राहिला, बरोबर आहे, फार चांगली गोष्ट. मग तू राती कोण नाही घेऊन आली?
आई, रात्री मला जाणं नाही झालं. ती म्हणे काल संध्याकाळपासून जाऊ जाऊ, पण मला काम होतं तर मला काही जाणं नाही झालं. म्हणून तिला म्हटलं आज चालतं का, तर मग गेलो तो भेटलं म्हणून आणलं.
आणि तसंही आई आधीपासून आणलं की ते भाडं घेतात ना आणि शिल्लक. मग आता वेळेवर आणलं आणि काय 4-5 घंटे घातले की संध्याकाळचं नेऊन दिल्या जाते, म्हणजे मग भाडंही कमी कमी लागते आपल्याला. असं मग सांगून जावं लागत होतं की आई मी लुगडं आणायला चालली. आणलं का मग स्वतःसाठी? बरं केलं आई, तुमच्यासाठी आणलं, तुम्ही घाला ना, मस्त फोटो काढू आपण. माझ्यासाठी आणलं का? असं का? भाड्यानं भेटलं का ते मग? फार सुद्धा त्याच्यावर हार गिर आणा लागत होता साजरा, ते शेटच भेटते म्हणतात ना.
हो सेटच आणलं ना आई, माहितीये का एवढे छान लुगड्याचे रंग भेटले ना, मस्त डार्क कलर भेटले, खूप सुंदर. आणि माहिती आहे का आई, आम्ही लवकर गेलो एवढं धावपळ करत म्हणून बरं झालं, नाहीतर सगळे त्यांचे बुक झाले होते, हेच राहिले होते. म्हटलं बापरे लवकरच देऊन द्या आम्हाला. <laughs> अ my फार सुद्धा पाय बाई बघतावर गेले तर बरंच झालं का व? देव का बाईसाठी नाही आणलं का? काय व माय बाई, ते तुम्ही दोघे सासूनच घाला माय लुगडे घाला का तिकडे काही करा. आता लोक लढाया करायला तयार झालती ना, आता लागे सुने संग लुगडं घालून फोटो काढायला तयार झाली. धन्य माय या रत्नीची व. मी नाही घालत व माय बाई, तू घाल बाई, तू घाल बाई सुन बाई, तुम्ही दोघे सासूनच घाला माय, मी बरी आहे न्यारी, मला काही हरिक नाही त्याचा. नाही नाही आत्या तुमच्यासाठी पण आणलं, मग तिघींसाठी तीन आणले मी आणि तीन सेट आणले छान.
<laughs> झाली समाधानी? कुठे गेली कुठे गेली, मला सांगून नाही गेली, मला धमका नाही केलं, आणि सांगून जाऊन तुम्ही काय करत होते? तुम्हाला आली का काही अक्कल अशी? हा, की गणपती जेवते पारंपरिक लुगडं आणायला गेली मैसून, हा पारंपरिक पोशाख घालून आता गणपतीचं जेवण करीन. हा
आ, हो माय, आमच्या तर काही ध्यानातच आला नाही माय, आम्हाला ते लुगडं घालता येत नाही त्याच्यानं घालत नाही, आणि हे भाड्यानं आणणं आणि ते घालणं ते एवढं काही गठलंही नाही बापा आणि काही सुचलंही नाही.
म्हणून म्हणतो शिका जरा सुनी जोडून, कल्ला हल्ला कमी करत जा.
आई बाबा काय म्हणतात, कल्ला कोण केला होता? <laughs> कल्ला काय व, चल कर आता बरं मग भरभर तो धंदा आता स्वयंपाक करून घे आणि लगे चल मी देवाजवळचा आठवतो आटपतो. हे पाय भजे मीच काढीन काय, तू फक्त ते पोया घ्या करून घे आता जे राहिलं ते, आणि मागचं राहिलं ना तयन गियन ते मी करीन, मग तू तयारी करजो. हा तले झाली की मला त्याचं घालून ते कसं घालायला लागते काय घालायला लागते मला घालता नाही येत व माय. हा आवर मग पटपट, लेकरं येतील जेवायले. हो हो चला चला मग पटकन करून टाकू काम आणि मग मस्त फ्रेश तयारी करू. आई मी तुमचं मस्त मेकअप करून देते. काय जो मेकअप आणि काय व, मी नाही करत माय, तू करजो माय, मला काय सोपते होते मेकअप. धन्य माया रत्नीची खरंच, आता लवकर डोक्यावर घेतलं होतं आणि आता लागे चालली सुनी संग मेकअप करायला. कमाल माया बाईची. पण का हो, तू गेली तर मला सांगून कोण नाही गेली का आई? मी नऊवाऱ्या साड्या आणायला चालली का काही? हा बाय बाय सांगून नाही गेली. आई मी तुम्हाला सांगितलं असतं तर तुम्हाला जाऊ दिलं असतं का? तुम्ही काय म्हटलं असतं, राहू दे ना, कुठे जातं कुठे भाडं खर्च करतं, आणि आता गणपतीच्या व्याचा टाइम झाला हे झाला, तेवढ्या टाइमात आम्ही गेलोय ना आलोय, म्हणून नाही सांगितलं. सॉरी आई, हा सॉरी. <laughs> कायची सारी न कायचं काय व, जाऊ दे बरं केलं. तसं बी मला लय हौस आहे, तुला सांगतो योगिता, न्यारे न्यारे लुगडं घालणं का न्यारे न्यारे कपडे घालायचं बी हौस आहे, खरं सांगतो तुला माझ्या मनातली गोट. पण कोई जमलंच नाही व, तेवढं तासारखं यठणही नाही बाई मला की जाणून भरकून आणून तेवढं सुचलंही नाही माझ्या आयुष्यात काही. आणि खरं सांगू काय, <laughs> लय बरं केलं. आता साजरी घालून देतो बाई मला व, कसं घाल लागते तर मी ऐकेल आहे लय सपाय म्हणतात घालणं, पण तरी बी मला घालून देतो साजरी. हा तू कोण ठीसला तर तीच. हा
हा अहो आत्या, काय चालू होतं घरात? कल्ला आम्ही आले आले एखादा पण विषय मोडला आणि डायरेक्ट हे झालं.
<laughs> तू माय होय ना ते. हा घडीत तो आता घोडीत मासा थै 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 नाचून राहील ती, कुठे गेले मला सांगलं नाही, कुठे गेलं मला सांगलं नाही, आणि आले तर पाय लगेच चालली सुनेच्या मागं. <laughs> काय रे तिला सांगून जा लागत होतं ना रे. हा बरोबर आहे ना तिथे गणपती जेवायचा दिवस आणि तुम्ही दोघं जण भुरकून चालले गेले, तिला वाटलं कुठे गेले आणि कुठे नाही, मग सांगून जा जरसं की आई आम्ही अतून चाललो झालं.
हो या ना आत्या, आमचं झालंय ना, लवकर या ना, मग उशीर होते ना, मग आरती करूया ना. काय हो माय बाई, मला खायलाच होता त्याच्यात घेता. राहू द्या ना, साजरी आहे ना माई साडी. देव का बाई, या बरं आता, फालतूचा भाव नका खाऊ, या लवकर. त्या पोरीनं आणलं ना तुमचं बी लुगडं आणलं का? फुकटचं भाडं द्यायला होता का? हा आणलं तर घाला बरं, या बरं. सांग काय करावं बाई, माय बाई मस्त दिसून राहिला दोघी जणी. माय बाई व माय बाई, हे तुला कोणी आणली अशी शाल? अशी त्या सासूला आणली तशी हातातून साजरी दिसते, त्या टीव्हीतल्या महाराणी सारखीच झाली माय रत्नी. तू तर महाराणीच झाली मग. मग मी का महाराणीपेक्षा कमी हाव का? माय महाराणीपेक्षा कमी काय माहित, उधरलीस. ते अंबाडा कोण नाही पडला का हो पोरी? त्या पडला ते गजरा कोण नाही आणला? गजरा नाही आणला का? ओ आत्या, लक्षच नाही वेणी घ्यायचं ठरवलं तर बरं वेणी घेते आणि विसरूनच गेली. सामान घेतलं आणि लगेच घरी निघालो, लक्षातच नाही आलं. काय एवढी साजरी नऊवारी घातली, आ सोनं घातलं, साजरा साज शृंगार केला आणि गजराच नाही. ए तर माय सांग का गावात आहे का कोणता झाड कोणाच्या दारात? मी आणतो, मला खोरता येते ना गजरा, पाच देतो करून. राहू दे, राहू दे आत्या, आता उशीर होऊन राहिला, जाऊ दे आता. तसाच आंबाळा पाडला मग. सासूचं कोण नाही पाडला नाही आंबाळा, काही पाहिलं तर तिचं ते बुच बांधेलच असते. मॅच नाही म्हटलं, म्हटलं राहू दे आता, उशीर होईल. आता लेकरं जेवायला येतील ना, ते लोक आपली आरती गिरती होणं, गणपतीचं पूजापाती हे ते झालं पाहिजे म्हटलं, म्हणून तिला म्हटलं राहू दे. म्हणून म्हटलं घाला ना देव का बाई लवकर. हा आणलं ना तिनं, हा आणल्यावर घालायला काय घोर आहे, घाला. अहो काहीच बिकट नाही, मी तर म्हणून माय काय माय काय नाही बसा बा, पेंडासारखं घालायला लागते, डायरेक्ट नाडा बांधून घ्यायला लागते आणि पदर टाचला की झालं माय. <laughs> बर घालू का मग आता? तुम्ही दोघी सासूना एवढ्या नटल्या माय, अन मी काय निरा तुमच्यातली यंगड्या ती मेंगडी दिशीन, घालतोच माय बाई मग. हा चला मग आत्या. नाही हो माय, मी घालतो, तू पदर देतो माय लावून, फक्त घालतो माय बाई मी, असं घालाच लागते ना फक्त. काय माय सरमता पोरगीच तर होय. <laughs> तसं नाही, ये तुम्ही घालून जाय, तू जाय खाली करा बरं पूजापातीचं. ते लेकरं आले, अहो त्या सुनीताचे पोरं आले व, ते म्हणत झालं का? म्हटलं हो झालं, बसा म्हटलं. जाय लेकरं मग कसे थांबतील आणि चालले जातील कोणाच्या घरचं आवतून आलं की. जा तुम्ही खाली करा तुमच्या गणपतीची हे ते तयारी करा, दाटगीट वाळा नैवेद्याचं, ते दोघ बात तुम्ही. मला काही काही मेकअप गिकअप नाही करायला लागत, मी साडी घालतो आणि येतो. आता तिथं हे आहे, ते कंबरपट्टा आहे, ते तुमच्याच लुगड्यावर आलेला आहे तो, ते लाव जा. माय बरं माय बाई, हो आण तुम्ही ते खाली सोबत, नाही लावता आलं देतो म्हणलं, आयुष्यात नाही लावला माय काही कंबरपट्टा. तशीच बाई आमच्या ननदबाईची कंबर सड पातळ आहे, तशीच तर माय बाई ठुमका देते. कंबरपट्टा लावल्यावर तर माय बाई आज तर ठुमक्यावर ठुमके भेटतात का काय माहित मग आम्हाला. अव योगिता, खिरीची वाटी नाही ठेवली का? हो आई ठेवली ना खीर, सर्वच सर्वच ठेवलंय ना, छोट्या छोट्या वाटींमध्ये ठेवलंय ना. हा तेच म्हणलं, हा यादी यादी ना ठेवा, हा. याद नशीन राहिली काही तर घेऊन ये, सगळं जेवढं केलं तेवढं सगळं नैवेद्याच्या ताटात ठेवा. हा. मोदक घ्या बाय, हे आजचे मोदक कधीच राहू देजो. दुपारून कोणी दर्शना गिर्शनाला येतात, शेजारी गिजारी येतात आपल्या, आम्ही बी आपल्याला बी जावं लागते त्याच्या घरी दर्शनाले, आम्ही जातो एकामेकाच्या घरी. हा आता आपल्या घरची आरती हे ते झालं की लेकराला जीव घालू आणि मग आपण दोघे जणी जाऊ दर्शन घेऊन येऊ. तसंच आपल्याही घरी येतात तर तेले द्यायला अच्छे मोदक कधीच राहू दे, आणि लेकराईले स्वयंपाक खोलीतच ठेवले ना त्या कटोरातले मोदक लेकराईले देजो जेवायला बसले की. हा बरं हो चालते ना.
बाबा, तुम्ही घाला ना कुर्ता, दुसरा बदला ना. हे साजरा आहे मला. <laughs> त्या तुया घातला बरं झाले.
करा आरती करा. बाई कुठे बाई वा?
माहिती लुगडं घालून राहील त्या. देव का बाई, झालं नाही का? ये ना. आली आली माय, थांब आली. <laughs> असं घातलं बाई. हे बाई, हा कंबर बटा इकून लावला बाई मी असा. वा आत्या, खूप मस्त. आत्या, तुमचं पण आंबाळा राहिला पाड्याचा. आता राहू दे माहिती आंबाळा गिंबाळा. आरती करा.
<laughs> बाई मस्त दिसून राहिली. <laughs> हे सुन बाई, हे लय काम झाक केलं तुया. हे बरं आणलं हे लुगडे लेक. हे इकत घेऊन घ्या ना रे, हे भाड्यानं गिड्यानं आणल्यापेक्षा इकत घेऊन घ्या हे असे साजरे साजरे लुगडे. आपलं पारंपरिक पेहराव आहे हा, असला पाहिजे आपल्याजवळ. पण हे आजचं काम लय लय सोळा आणं केलं सुनबाई तुया. <laughs> कार्यक्रमाला रंगतच आली जशी नाही बाई. <laughs> मस्त दिसून राहिली बाई.
हा? हो बाबा. का बा, मला नाही म्हटलं साजरी दिसून राहिली म्हणून. तुमची बहीण तुम्हाला साजरी दिसते आणि मी?
तूही साजरीच दिसत.
सांग माय, असं म्हणा का मग बायकोले? बायकोची तारीफ जर शिक तोंड भरून करा. हा, राहू द्या मग करतो, नाही तर आताच करशील. कर ग पुरी आरती कर गणपतीची. <laughs> देवा, मा भावाच्या घरात असाच आनंद, हसी मजाक, गोकुळासारखं राहू दे मा भावाचं घर. अन लय फुलू दे फुलू दे लवकर या घरात आता लेकराची किरकाळी वाजू दे. आ? <laughs> हो माय बाई, तोंडात साखर नाही पेढा पडू देव का बाई तुमच्या. मा मनची बात घेतली म्या, गणपती बाप्पाला तेच मागितलं. म्हटलं आता पुढच्या वर्षी तू याच्या पहिले माया मांडीवर म्हटलं ना तू असला पाहिजे ना तसं ना तू असं काही मी म्हणत नाही, त्या बाबतीत काही नाही. पण म्हटलं मांडीवर असलं पाहिजे म्हटलं लेकरू हसतो खेळतो तुला स्वागत आले हजर असला पाहिजे म्हटलं. काय आई म्हणतात काय होय काय आले कर आरती, देवाला मागतेच.
योगिता.
चुप चुप, आरती करा.
<laughs> करा आरती करा. ते लेकर अरे या रे या रे पट्टे, या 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 आरतीला या या बाहेर लेकर आले. करा आरती. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. <laughs> गणपती बाप्पा मोरया. लाव रत्ना आरती लाव, आणि या दोघांच्या हातात द्या आरती. दोघाई मिळून ओळणार आहे आरती. <laughs> बसा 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 रे लेकर हो. माय बाई, आज शाळा आहे का तुम्हाला? नाही, शाळा नाही, आज ट्युशन आहे. असं का? बरं झालं झालं, काही घोर नाही. आमचा स्वयंपाक होईल आहे. हो सपन झालं. बसा हा, बसा. हात पाय धुतले का बट्टा? ती बकेट भरून ठेवली ना. हो धुतले ना, दादाने सांगितलं होतं धुतले. बरं फार सुद्धा बसा, मी ताटा आणतो हा. <laughs> आले हो माय लेकर. अ बाई योगिता, बरं बरं करते. लेकराची ट्युशन आहे म्हणते. माया लेकरायला रविवारी सुट्टी नाही व माय बाई. बाळ पटापटा टाट, लेकरायला उशीर होते. ए बसा रे, आणखी कोणाकोणाच्या घरचं आहे रे तुम्हाला जेवणाचं आमंत्रण?
अगं मला तर चार घरचं आहे आज, पण आता मला ट्युशनला जावं लागते ना, मग यांच्याकडे जेवतो आणि मग मी ट्युशनला जातो. बघतो मग तिकडून आल्यावर जाणं झालं तर जाईल, नाही तर मग नाही जाणार. नाही तर चार घरचं आमंत्रण आलं म्हटलं, ट्युशनवाल्याने सुट्टी द्यायला पाहिजे होती ना गं.
<laughs> बसा रे पट्ट्यो, करा जेवण सुरू करा.
हो काकू.
आम्ही ते काकू नाही रे. का रे, तू त्या शकुंतलाचा पोरगा होयस ना? अरे मी तो बापाची आत्या हो. <laughs> आजी हो मी तुई.
हो का? हो का आजी?
<laughs> अरे मी राजू दादाची आत्या हो ना. <laughs> तो मायल देजो बरं धाडून. हा आली नाही ते इकडे येत नसते का आता? पहिले तर लय येत जाय. अरे तिनं ते कसाराचा धंदा सोडला का? बांगड्या इकत जाय ते.
हा, हो आजी, हा, आता बंद केलं आहे ना ते.
असं का? असं असं. तो बाबाचं साजरा आहे रे तब्येत काय म्हणते तो बाबाची?
चांगली आहे.
जेवा जेवा.
काय आणू रे पोरं हो?
नाही काका, अजून काहीच नाही पाहिजे, सगळं आहे. अरे बाबा, सुरूच नाही केलं ते ना. करा रे, सुरू करा. आजही ट्युशन आहे नाही तुमच्या जीवाले भरोसा आहे बापा. रविवारी सुट्टी नाही का ट्युशन वाल्याला? की रविवार गिवार आहे की नाही? <laughs> आजी, आता आमच्या एक्झाम आल्यात ना जवळ. आता काय एक्झाम मा अजून तर दिवाळीच राहिली ना. हो ना, मग दिवाळीच्याच आधीच्या तर महिन्यालाच एक्झाम असते आजी आमची. असं का? माय तुमच्या जीवाले भरोसा आहे हो माय बाई. हा शिका शिका बापो, पण शिक्षणाशिवाय काही नाही. नाही तर मग आमच्यासारखं होते हा अळानी जीवन फक्त काटा. हं, काही नाही ना काही नाही. तुम्ही जीवन जगसान बापो, शिकसाल तर. शिका शिका, साजरं शिका. का रे, कशी झाली भाजी गिजी? त्या नवीन वहिनीने केली, सांग दिले. <laughs> खीर घे ना खीर, शेवयाची खीर केली ना बापा तिनं. हा शेवयाची खीर होते, तांदूळाची खीर पाहिली ती बापा आपण, हे शेवयाची खीर केली माहिती ना. <laughs> कशी झाली रे? छान झाली. असं काय? <laughs> जेवा जेवा हा. हा दादा आहे, दादा नाही काका होय तुमचा. नाही काका आहे ती. थांब जरा राजू, मी पुऱ्या पाहतो तिकडे. का रे पट्ट्या, जेवा पटपटा. बाबा योगिता, काढू नको, लेकरायचं तेच नाही झालं अजून. थांब, लय होईन स्वयंपाक, राहू दे. थांबू का मग थोडा वेळ? हो राहू दे, उंडा फिरीचा ठेवला जाते. पुऱ्या तळून ठेवून काय करतो? हा लह्यात नाही एवढं मोठं, लेकरायचं तेच तर नाही सरून राहिलं.